वाचवायचा असेल, या सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी वाचवायचा असेल, तर खऱ्या अर्थानं मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीमागं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य तरुणांनी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी भक्कमपणे उभं राहायची वेळ आलेली आहे. अहो, का अजून हात वाढला नाही तर मतदान करेल तर तुम्ही पाणी दरवाजा बंद करता. तुम्हाला प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही कुणाच्या तर ऐकण्यावरून, कुणाच्या तर दबावाखातर या जिल्ह्यात कसं दबावाचं राजकारण चालू होतं हे आम्ही गेल्या 2 महिन्यात पाहत होतो. आणि तेच दबावाचं राजकारण तुम्ही जर पाण्यासाठी करत असाल तर येणाऱ्या काळात या सोलापूर जिल्ह्यातली जनता तुम्हाला नेतृत्वाखाली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आमचा वाघ गेल्या 5 वर्षात थोडं एक पाऊल पाठीमागे सरला, याचा अर्थ असा नाही तुम्ही उन्माद माजेल, तुमचा माज जिरवण्याची ताकद मोहिते पाटील कुटुंब आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या प्रत्येक कार्यकर्त्यात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवावं. आजपर्यंत या 5 वर्षात आम्ही सहन केलं. दादा, खर्डीला प्रत्येक वेळेला 10 फाटा, डॉक्टर साहेबांना माहित आहे, खर्डीला जाणाऱ्या 10 फाट्याचं पाणी जोपर्यंत काशीगावला चालू असतं, काशीगावच्या वरच्या 1, 2, 8, 9 नळ्या चालू असतात, त्या वेळेला खऱ्या अर्थानं 10 फाट्याचं पाणी सोडून खर्डी गावचे ज्यांना पाणी वापरत असेल, ज्या अर्जदार शेतकरी असेल त्यांना पाणी मिळणं गरजेचं होतं. हे पाणी ज्या वेळेला मोठे दादा असतील, गणपतदादा असतील आणि स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील, त्या वेळेला हे नियोजन योग्य पद्धतीने होतं. पण आता मताच्या राजकारणासाठी कायम खर्डी गावाला 10 फाट्याचं पाणी वगळून जोपर्यंत काशी तोपर्यंत 10 फाटा काढणं गरजेचं असतंय. पण या 5 वर्षात कधीही तो फाटा काढला गेलेला नाही आणि प्रत्येक वेळेला माझ्या खर्डी गावावर अन्याय करण्याचं काम ह्या अधिकारी वर्गाने केलेलं आहे. पैसे खाणे आणि पाणी देणे हा ह्या अधिकाऱ्यांचा धंदा झालेला आहे. तोपर्यंत हे आमचे वटवृक्ष आम्हाला सावली देत होते, तोपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नव्हती. पण आता जसं विजयदादांचं वय झालं ही यांचा भ्रम आहे, पण विजयदादांनी जिल्ह्यात प्रत्येक गावागावात प्रत्येक घरात तयार केलेला कार्यकर्ता हा तुमच्या मानवावर बसल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही येणाऱ्या काळात लक्षात ठेवा. आणि तसेच सन्माननीय रणजितदादा असतील, धैर्यशील भैया असतील, मोठे दादा असतील, जानकर साहेब असतील आणि आपले फलटणचे आमदार असतील, यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला पाणी नाही दिलं तर मोहिते पाटील आणि त्यांच्या सोबत असणारा कार्यकर्ता कसा धारदार असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आज आम्ही फलटण तालुक्यात उभा करून जाऊ. त्याच्याशिवाय एकही शेतकरी आणि एकही कार्यकर्ता जागा सोडणार नाही याची दखल या अधिकाऱ्यांनी घ्यावं. कोणाच्या दबावाखाली काम करताय तुम्ही? कोणाचे पैसे घेतले? पैशाशिवाय राजकारण होत नाही. 10 मीटरचा जर बांध तुम्हाला 4-4 3-3 दिवसात जर मुजवण होत असेल तर याच्यापेक्षा मोठी नामुष्की या सरकारची आणि प्रशासनाची नाही. येणाऱ्या काळात मोठ्या दादांच्या म्हणण्यानुसार रणजित दादा असतील, धैर्यशील भैया असतील, जानकर साहेब असतील, ते जसं तुम्हाला 1-2 दिवसाचा वेळ देतील, त्या वेळेनुसार जर आम्हाला नाही पाणी मिळालं तर याच्यापेक्षा उद्रेक तुम्हाला येणाऱ्या काळात या सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्याचा बघायला मिळेल, याची जाण तुम्हाला असावी. आणि येणाऱ्या काळात मोहिते दादांच्या पाठीमागं भक्कमपणे पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, याची जनता आपल्या कुटुंबाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.